पहिलं अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन साहेबांच्या साक्षीनं झालं, ते आज बारावं झालं. आणि प्रत्येक वेळी त्या वारकरी संप्रदायाचे घटक या नात्यानं मला तर वाटतंय.
ते विठ्ठल पाटील आहेत खरे वारकरी. मी आज आलेलो आहे तुमच्या दारी, मी आज आलेलो आहे तुमच्या दारी, कारण मला जागवायची आहे गावागावातली नारी. आणि म्हणूनच मी दहा वर्ष केलेली आहे पंढरीची वारी. दहा वर्ष मी पंढरपूरचा खासदार होतो आणि वारकरी संप्रदाया संप्रदायाबद्दल मला अनेक वर्षापासून अत्यंत महत्त्वाचं अट्रॅक्शन आहे. जीवनामध्ये शांती अत्यंत आवश्यक असते. असणारं जीवन, वेदना देणारं जीवन, अहंकार असणारं जीवन जे आहे हे जीवन कधी समाधान देत नाही. आणि त्यामुळं आनंदी जीवन आपल्याला जगायचं असेल तर मानवतावाद.
सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. पुंडलिक तुकाराम.